नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चार जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आत्ता दुपारनंतर हा जो परिसर आपण स्क्रीनवर बघत आहात, नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगर, तसेच पुणे विभागातला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, हा जो भाग आहे या परिसरामध्ये आता दुपारनंतर देखील बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील. ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वीस ते तीस किलोमीटर ताशी या वेगाने वारे पूर्वेकडे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरामध्ये जे काही हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, हा पाऊस कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो कमी राहण्याची शक्यता. कोकण विभागामध्ये दुपारनंतर देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जो काही या पट्ट्यातील घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. उत्तरी भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे, धुळ्याच्या आसपासचा परिसर, शिरपूर, साक्री, नंदुरबार, नवापूर, अहवा या पश्चिम जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरावर जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. इतरत्र हलका ते मध्यम सरी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मुख्यत्वे करून जो काही उत्तरी परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बुऱ्हाणपूर, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, धरणी, अमरावती, आर्वी, वरूर, कोंढाली, सौसर, मुलताई या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपात हा पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम पावसाची शक्यता देखील कमी ठिकाणी आहे. हलका पाऊस बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये बघायला मिळेल. यवतमाळ तसेच वाशिम आसपासचा भाग विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, हलक्या पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. गोंदिया, वारासिवनी, घोटी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. भंडाऱ्याचा उत्तरी परिसर, नागपूरचा उत्तरी परिसर, वरुड, मुलताई, संसार हलका ते मध्यम पाऊस या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, वारे या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो, आज जो काही पावसाचा जोर राहणार आहे आपण स्क्रीनवर बघू शकता. उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच रात्रीपर्यंत मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्याचा जो काही एकदम कडेचा पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होईल. तसेच अमरावती भागातील वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या आसपासच्या भागामध्ये रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.